बघा, दोन रेल्वेची लांबी अनुक्रमे 200 मीटर व 300 मीटर आहे. त्यांचा वेग अनुक्रमे 80 किलोमीटर प्रति तास व 120 किलोमीटर प्रति तास असा आहे. जर त्या रेल्वे एकमेकींच्या विरुद्ध दिशेने धावत असतील तर त्या दोन रेल्वे एकमेकींना किती सेकंदात ओलांडतील? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. सोडवण्यासाठीच सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. सूत्रासोबत 5/18 का घेतात या संबंधीचं विस्तृत विवेचन जर का हवं असेल, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. का घेतात हे 5/18 गुणिला सर? का घेतात कधी कधी कुठं कुठं 18/5 गुणिला सर? या संबंधीचं विस्तृत विवेचन रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या प्लेलिस्टमध्ये बरेच वेळा मी केलेलं आहे. लेकरांनो, अंतर ह्या भागामध्ये लांबी समाविष्ट करा. अंतर म्हणजे लांबी, अंतर म्हणजेच लांबी. मग आता लांबी कोणती? तर ह्या दोन रेल्वेची 200 आणि 300. 200 आणि 300 ही लांबी इथं अधिक स्वरूपात मांडा. ह्या दोन रेल्वे परस्पर विरुद्ध दिशेने धावत आहेत, एकमेकींना किती सेकंदात ओलांडतील असा प्रश्न. म्हणजे अर्थातच वेळ काढायची आणि या रेल्वेचा वेग 80 आणि 120 अधिक स्वरूपात का मांडावा लागतो? इथं कुठं कुठं वजा स्वरूपात का मांडावा लागतो? रेल्वे परस्पर विरुद्ध दिशाने धावतात तेव्हा त्या अंतर कमी करत असतात. लक्ष द्या, एकमेकींना भेटण्याचं. म्हणून जेव्हा लक्ष द्या, रेल्वे जेव्हा परस्पर विरुद्ध दिशेने धावतात तेव्हा त्यांच्या वेगांची बेरीज आणि रेल्वे जेव्हा एकाच दिशेने धावतात तेव्हा वेगांची वजाबाकी. ह्या काही ठळक गोष्टी टिपून घ्या, लिहून घ्या.
आता लेकरांनो, समोर 5/18 गुणिला, लक्ष द्या, ही बेरीज 500 सर समोर वेळ गुणिला ही बेरीज 200 गुणिला 5/18. लक्ष द्या, 500 बराबर वेळ गुणिला, याला संक्षिप्त करा, जसं की बे नम 18 आणि 2 गुणिला 100 म्हणजे 200. वाटल्यास इथं 100 गुणिला 5, आता भागीला 9 करा. 500 बराबर वेळ गुणिला अंशातील गुणाकार काय हो, 500 भागीला 9. गणिताला इकडं वळतं करू, जसं की 500 बराबर वेळ गुणिला 500 भागीला 9. या 500 कडे येताना 9 गुणिला स्वरूपात, 500 भागीला स्वरूपात का मांडतात सर? त्याचं उत्तर, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. हे काही गणितीय बारकावे लक्षात ठेवा. 500ला 500 खलास, 9 उरतात, म्हणजे हा वेळ सेकंदामध्ये आणि हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. त्या दोन रेल्वे एकमेकींना किती सेकंदात ओलांडतील सर? 9 सेकंद हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.